आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. तानाजी डोंगरे डोंबरवाडी सरपंच यांचाही प्रवेश या ठिकाणी झाला आहे.
प्रगती की रिवायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, आपले माजी मंत्री आणि या विभागातील लोकप्रिय ते आपले आमदार विजय शिवतारेजी आणि सोनावणे हेलिकॉप्टर पाठवलेलं मी त्यांना. माजी आमदार बाळासाहेब दांगट ज्यांचा प्रवेश झाला ते आपले बाबूशेठ पाटील, चांगली मोठी तोफ आहे. आता इकडे एक तोफ, इकडे एक तोफ. विकास रेपाळे, राम रेपाळे ज्यांचा प्रवेश झाला ते देवराम लांडे, आदिवासी वादळ, आता ते भगवं वादळ झालंय. प्रसन्ना डोके, रोहन शिंदे, लताताई आमले, निलेश मुटके, जीवन शिंदे, संतोष चव्हाण, शुभदाताई वावळ, संगीताताई वाघ, अलकाताई फुलपगार, संध्याताई भगत, स्वातीताई ढोले, आनंद रासकर, संदीप लेंडे, पप्पूशेठ गुंजाळ, पंकज कंसे. भरपूर लोक आहेत व्यासपीठावर, दम लागलाय मला. ज्यांनी मला आ? निलेश मुटके, सादिक भाई आता अत्तरवाले, संतोष दांगट. व्यासपीठ मोठा आहे आणि ज्यांनी मला ही नावं लिहून दिली, आता कमी राहून गेले असतील तर ज्यांनी दिले नावं त्याची जबाब जबाबदारी आहे. व्यासपीठ एवढं भव्य दिव्य आहे. हे व्यासपीठ आपल्या शिवसेनेचं वैभव आहे. आणि समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेचं ऐश्वर आहे, संपत्ती आहे, हीच संपत्ती आहे. व्यासपीठ भरलेलं आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत माझ्या लाडक्या बहिणी, ए बाबा थांब, लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात बसले नसते तर व्यासपीठाची शोभा वाढली नसती. ही शोभा तुम्ही वाढवलेली आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे इकडे आले. नऊ वाजून गेले. मी तरी सुद्धा शरदला सांगत होतो की अरे बाबा, गावाकडची माणसं जास्त वेळ थांबत नाहीत, लवकर जातात, तू लवकर लवकर घे. शरद म्हणाला, मी आपला माणूस आहे, तशी माझी माणसं आहेत, आपली माणसं आहेत हे सगळं. आणि रस्त्याने बघता बघ येताना हजारो कार्यकर्ते या एकनाथ शिंदेचं स्वागत करत होते, आशीर्वाद देत होते. हे प्रेम मला सगळ्या पदांपेक्षा मोठं आहे. मी मुख्यमंत्री होतो, शरदनी सांगितलं तेव्हा सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असलं पाहिजे, सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये. आणि आम्ही टीम म्हणून काम केलं, आपल्याला माहित आहे. अडीच वर्ष, अडीच वर्ष साहेब, हा पूल आहे ना इकडचा, हा इथून तिकडे जाणारा, त्याला एकशे ऐंशी कोटी रुपये तुम्ही मंजूर केले. मला माहीतच नाही. इथं विजय बापू शिवतारे आहेत. विजय बापू, आपल्याकडे किती कामं झाली? सहा महिन्यामध्ये दोन हजार कोटी रुपयांची कामं झाली अडीच वर्षात. आता तो बॅकलॉग यांचा पण भरून काढायला लागेल आपल्याला. आणि मी बघितलं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं गोदरे बघितलं. मला आधी सांगत होते शरद भाऊ की तिकडे एकदा आपल्याला जायचं आहे. खरंच एक थक्क थक्क करणार या ठिकाणी शिवप्रभूंचं मोठं मोठं स्मारक होतंय आणि जगातल्या सगळ्यात उंच पुतळा तिथं होतोय शिवाजी महाराजांचा. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे चार म्हणजे जमिनीपासून चारशे अकरा फुटावरचा हा पुतळा जगाचं लक्ष वेधून घेणार आहे आणि शरद भाऊनी त्याची सुरुवात केली आहे. मी आता पाहून आलोय, डॉक्टर श्रीकांत पण येऊन गेले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे येऊन गेले. आता पुढची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे. इकडे शिवनेरी शिवजन्मभूमी, परवा मी येऊन गेलो. सकाळी आम्ही मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते, शरद सोनवणे होते आणि इकडे शिव शिवनेरीचे किल्लेदार इकडे आहे. शिवनेरीचे किल्लेदार आणि शिल्लेदार आणि इकडं पुरंदरचे किल्लेदार आहेत. मी त्यांच्या सभेत आलो होतो, गेलो होतो, तर पुरंदरचा किल्लेदार हा शिवतारे बापूच असतील असं मी सांगितलं आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं. त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. पुरंदर शत्रूच्या हातात देऊ नका असं मी म्हणालो आणि पुरंदरच्या कार्यकर्त्यांनी, सैनिकांनी पुरंदरवर भगवा फडकवला आणि मी आभार सभेला तिकडे गेलो होतो. इथंही तुमचे मी आभार मानायला आलोय. शेवटी आज आपल्या माणसाने प्रवेश जरी घेतला असला तरी हा मूळचा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा आणि एकनाथ शिंदेचाच आहे. आणि म्हणून तुमचे देखील मी आभार मानायला आलो. अपक्ष आमदार या लाटेमध्ये निवडून येणं शक्य नव्हतं, कारण मला सगळे विचारतात ही कसली लाट आहे. मी बोलो लाट नाही, ही माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. आणि भले भले पडले, परंतु यो शिव शिवनेरीचा शिलेदार हा किल्लेदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, त्यांची जन्मभूमी, इथं मात्र भगवा डौलाने या पट्ट्याने फडकवला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवनेरीची माती कपाळाला लावून या ठिकाणी आपण काम करणारे लोक आहोत. जिथं गवतालाही भाले फुटतात अशी पराक्रमाची भूमी आहे. आज मी त्याच भाल्यांना म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वंदन करायला आलोय, तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे इथं आल्यानंतर छाती अभिमानाने मध्ये येते.
गवतालाही भाले फुटतात. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शारे उठतात. आता छावा छावा सिनेमा आलाय, छावा. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट येतोय. बघितलं का तुम्ही? बघितलं नसलं तर सगळ्यांनी बघा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम महापराक्रमी
छावा था.
परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. काय काय शौर्य, त्या औरंग्याचं कौर्य आणि संभाजी महाराजांचं शौर्य त्या चित्रपटात दाखवलंय. खरंच अंगाला शार येत आहे, काटे उभे राहत आहे. आणि म्हणून यासाठी मी म्हणालो मगाशी, हे दोन्ही माझे आमदार, एक पुरंदर एक शिवनेरी. आता तुमचं म्हणणं आहे की जुन्नरचं शिवजन्मभूमी शिवनेरी, शिवनेरी तालुका करायचं असं म्हणणं आहे. जनतेचा आशीर्वाद असला तर सगळं होतंय. मी झाला, माझ्या बरोबर मंत्री होते, मी मंत्री होतो. सत्ता सोडण्याचं काम आम्ही केलं, सत्तेतून पाय उतार झालो आणि सत्तेच्या विरुद्ध गेलो. लोक सत्तेच्या बाजूने जातात, पण जेव्हा शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, जेव्हा शिवसेना अडचणीत आली, दाखवलं नाही, चांगलाच लगावला आणि चारी मुंड्या चित. अरे विरोधी पक्ष नेता बनायचे एवढे पण आमदार नाही दिले. मी विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात बोललो मुख्यमंत्री झाल्यावर. मी म्हणालो, माझ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बसले होते. मी म्हणालो, काही लोक म्हणत होते की हे जे गेलेत ना एकनाथ शिंदे बरोबर, त्यातला एकही आम्ही निवडून येऊ देणार नाही. मी म्हणालो, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशे पार केल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर हा एकनाथ शिंदे गावाला शेती करायला जाईल. आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस आले, आता हे दोनशे तेहतीस वाय. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, शरद सोनावणे निवडणुकीमध्ये काही लोकांनी त्यांना हलक्यात घेतलं होतं. या एकनाथ शिंदेला हलक्यात घेतल्यावर काय झालं माहित आहे ना?
अरे बाबा, आता वाढवायला लागतील आपल्याला खाती. आणि आणि आपल्याला मी सांगतो, निवडणुकीत ज्यांनी हलक्यात घेतलं यांना, ते काय झालं माहित आहे ना? अरे टूट गए उसे तोड़ने वाले, जिसे पत्थर समझा था वो हीरा निकला हीरा. शरद दादा हा अमिताभ बच्चन आहे. एक हीच मारा लेकिन सॉलिड मारा. मी पण तसा डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करतो. खासदार आपला डॉक्टर आहे श्रीकांत शिंदे, पण मला देखील हलक्यात घेतलं त्यावेळेस आपल्याला माहित आहे की सरकारचा टांगा पलटी घोडे फरार करून दाखवलं आणि कामही करून दाखवलं. अडीच वर्षात या राज्याला पुढे नेलं. हे राज्य महाविकास आघाडीच्या काळात तिसऱ्या नंबरला गेलं होतं. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर हे राज्य पुन्हा पहिल्या नंबरला आणलं, पहिल्या नंबरला आणलं तुमच्या मनामध्ये. आणि मी काय सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलो नाही, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणायला मात्र मी आलेलो आहे. मगाशी काहीतरी आठवतंय मला, मगाशी कोणीतरी म्हणाल सर्वसामान्य कॉमन मॅन, या कॉमन मॅनला आम्हाला सुपरमॅन करायचं आहे. कॉमन मॅनला सुपरमॅन म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणायचे. सरकार कोणासाठी असतं? ते कार्यकर्ते आहेत, मला तिथून येताना म्हणाले, शिंदे साहेब तुम्हाला खांद्यावर उचलून घेऊ का? मी म्हणालो, अरे बाबा तुमचं काम मी ऐकलंय, खरं तुम्हीच तुम्हालाच उचलून घेतलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून काम करणारे लोक आपल्याकडे आहेत. आज बा लांडे काय, बाकी लोक आले, सगळे लोक हे शिवसेनेमध्ये काय येत आहेत? शिवसेनेमध्ये प्रचंड ओघ लागलेला आहे. येत आहेत लोक, राज्यभरातून लोक प्रवेश करतायत, या एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवतायत. काय काय मला शिव्या देत आहेत, काय काय म्हणतायत, आताही सोडत नाहीत. अडीच वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेला काय काय दूषणं दिली, काय काय आरोप केले, काय काय पदं लावली, काय काय केलं. माझ्याबरोबर गुवाहाटीला माझ्या लाडक्या बहिणी होत्या आमदार, त्यांच्याबद्दलही फार वाईट वाईट शब्द.
कार्यालयावर. आणि मला आठवतंय की मी एकदा आलो होतो आणि मीच आठवण केली त्यांना, ते कुठं आहे तुमचं रायगड, गेलो तिथे आणि बघितलं, तिथून ते समाजसेवा करतात, लोकांना मदत करतात, सर्वसामान्यांची दुःख ऐकतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, तुम्ही जी काही मागणी केलेली आहे त्यांना फोन केला, मी म्हणालो शरद सोनावणे तुम्हाला भेटतील आणि नारायणगावचं वाहनतळ आणि त्या डेपोचा विकास करा. त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, ते आमचे गोविंदराज, गोविंदराजना पण मी सांगितलं नगर विकासच्या की आपल्याला हा प्रकल्प करायचा आहे, लोकांचं आरोग्य आपल्याला सांभाळायचं आहे. बिबट सफारी, बिबट सफारी त्याला पैसे दिलेत आपण ऐंशी कोटी रुपये, आणि बिबट सफारी तर होणारच. आणि मोठा आपला वाघ आणि मोठा आपला बब्बर शेर इथं आहे, त्यामुळे बिबट सफारी झाल्याशिवाय राहणार नाही. नरभक्षक बिबट्यांचा बंदोबस्त, अरे आपण सगळे वाघ आहोत, त्यामुळे. आणि अरे हो थांबा रे बाबा, काय ते काम तर करू दे त्याला जरा. आणि म्हणून चारी बाजूने शिवनेरी, जुन्नरला महाद्वार करायची, महाद्वार देखील होतील आणि एक सुंदर महाद्वार जगाला हेवा वाटेल असं आपण करूया. दाऱ्या घाट, दाऱ्या घाट बरेच वेळा तो शरद बोलतो, आता दाऱ्या घाट एकदा फोडलाच पाहिजे आणि तोडफोडीचं काम एकनाथ शिंदेला बऱ्यापैकी येतं. आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये जायला जवळ बरेच लोक इथले आनंद आश्रमाला येऊन गेले. आणि म्हणून त्याचबरोबर ओझरचं जलाशयामध्ये नौकानयन, मी आत्ताच मंत्री पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो की ताबडतोब या ठिकाणचा सर्वे करा आणि तुम्ही त्यांना भेटून घ्या आणि तेही आपण मार्गी लावू. बुडीत बंधारे आदिवासी भागामध्ये, बुडीत बंधारे आता आम्ही आमच्या तिकडे करतोय कोयनेच्या जलाशयात, आणि बुडीत बंधारे आदिवासी आपला मूळ आहे आणि मला आदिवासी समाज खुशी खुशी, इथे जोर जबरदस्तीचा मामला नाही. आजपर्यंत या महाराष्ट्रातली तमाम जनता जी प्रेम माझ्यावर करते त्या प्रेमाने जिंकलंय, कुणालाही जोर जबरदस्ती नाही. आणि म्हणून खुशी खुशी आज सगळ्यांचा प्रवेश झाला.
आणि नगर विकास आपल्याकडेच आहे. ऐतिहासिक जुन्नर शहर सौर ऊर्जा प्लांट चालू करणे, संपूर्ण शहर वीज बिल मुक्त करणे, म्हणजे लाईटचं बिल नाही भरत. शेतकऱ्यांचं केलं ना साडेसात एच पी मोटरपर्यंत पंपाचं लागणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण चिलेवाडीसाठी पण तीनशे तेरा कोटी मंजूर केले का? हा केलाय ना. फूड प्रोसेसिंग पार्क आपण उभारतोय डुंबरवाडी, हे देखील शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरेल. पंतप्रधान गतिशक्तीमध्ये छप्पन किलोमीटर लांबीच्या जुन्नर तळेघर रस्त्याच्या कामाला देखील आपण गती देतोय. जुन्नर भीमाशंकर हा देखील महत्वाचा ब्राऊन फील्ड रस्ता आहे, तो बांकर फाट्याला जोडणार आहे आणि म्हणून तो देखील आपण करतोय. पागोटे ते जुन्या पुणे महामार्गावरील चौक जंक्शन पर्यंत एक्सप्रेस वे होतोय. लोक विरोधात होते काही, मी म्हणालो एकाचाही विरोध असला तर आम्ही नाही करणार, आणि सगळ्यांनी संमती दिली, कन्सेंट दिले आणि आता वीस तासाचं अंतर सात ते आठ तासावर आलंय. फायदा झाला ना शेतकऱ्यांना. त्याचा प्रक्रिया केंद्र उभी राहिली, सगळं उभं राहिलं तरी झाला, आमदार झाला, खासदार झाला. आता मात्र निवडणुका या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका यामध्ये आपल्याला भगवा डौलाने फडकवायचा आहे. हा संकल्प आपण करूया, बरोबर? आणि हा संकल्प करू आणि हेही सांगू की आता गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, कार्यकर्ते वाढला माणूस आपल्याकडे आलाय, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. आज भगवा झेंडा त्यांनी हातात धरलाय. आज भगवा झेंडा डौलाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकला पाहिजे. बाबू शेठ, आपले देवराम शेठ खुशी खुशी फडकला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, एक दोन तीन प्रवेश राहिलेले आहेत फक्त. त्याच्यामध्ये आहे विक्रम उर्फ दादूभाऊ परदेशी, विकी गोसावी, इम्रानभाई मंत्री बेपारी.